स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची घोषणा पुढील आठवड्यात होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. राज्यातील महापालिका, नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठीची तयारी सध्या अंतिम टप्प्यात आहे. निवडणूक आयोगाकडून या निवडणुकांचा कार्यक्रम पुढील आठवड्यात जाहीर केला जाईल, अशी माहिती समोर आली आहे. या निवडणुकांमध्ये पहिल्या टप्प्यात सुमारे नऊशेहून अधिक स्थानिक संस्था सहभागी होणार असून कोट्यावधी मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील. निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर राज्यातील राजकीय वातावरण अधिकच तापण्याची शक्यता आहे. विशेषतः महत्त्वाच्या महापालिकांमध्ये राजकीय घडामोडींना वेग येईल. राज्यातील प्रमुख महापालिका मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, नाशिक, पिंपरी चिंचवड, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, मीरा भाईंदर, नवी मुंबई आणि इतर महत्त्वाच्या शहरी भागांतील निवडणुकांची घोषणा या आठवड्यानंतर होईल. राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या दृष्टीने सर्व तयारी पूर्ण केली असून मतदार याद्यांचे काम जवळपास पूर्णत्वास आले आहे. प्रशासनाकडून निवडणुकीसाठी लागणारी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मतदान होईल आणि त्यानंतर अकरा डिसेंबर दरम्यान मतमोजणी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकांचा कार्यकाळ संपल्यामुळे सध्या मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, नाशिक, पिंपरी चिंचवड आणि कल्याण डोंबिवलीसह अनेक महापालिकांवर प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे निवडणुका लांबल्या असून आयोगावर त्या वेळेत घेण्याचा दबाव निर्माण झाला आहे. राज्य निवडणूक आयोगाने संकेत दिल्याप्रमाणे या निवडणुका टप्प्याटप्प्याने पार पाडल्या जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात सुमारे नऊशे स्थानिक संस्था समाविष्ट असतील. या तेवीस महापालिका, बावन्न नगरपालिका, एकशे पंधरा नगरपरिषद आणि तीनशे चौतीस ग्रामपंचायतींचा समावेश आहे. राज्यातील या सर्व संस्थांमध्ये डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मतदान होऊन अकरा डिसेंबर दरम्यान मतमोजणी पार पडेल अशी शक्यता आहे. दोन हजार सव्वीस पूर्वी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचा आयोगाचा संकल्प असून त्यानुसार संपूर्ण राज्यातील निवडणूक प्रक्रिया जलद गतीने राबवली जाणार आहे.